साक्षाळ पिंपरीच्या नागरिकांनी घेतली बालविवाह न करण्याची शपथ. तसेच जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांच्यासमोर केला शेतकरी आत्महत्या होऊ न देण्याचा निर्धार. साक्षाळ पिंपरी येथे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान शिबिराचे आयोजन महसूल व वन विभागाच्या तसेच ग्रामपंचायतच्या वतीने करण्यात आले होते. ग्रामीण भागातील नागरिकांची कामे जलदगतीने व्हावीत, महसूल विभाग हा शासनाच्या महत्त्वाकांक्षी योजनांची अंमलबजावणी तसेच शेतकऱ्यांशी संबंधित असणारे जिव्हाळ्याचे प्रश्न तातडीने मार्गी लागावेत यासाठी कॅम्पचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन, अप्पर जिल्हाधिकारी हरीश धार्मिक, उपविभागीय अधिकारी कविता जाधव, तहसीलदार चंद्रकांत शेळके, नायब तहसीलदार प्रशांत जाधवर हे उपस्थित होते. आपल्या मार्गदर्शनात जिल्हाधिकारी यांनी खंत व्यक्त केली की बीड जिल्ह्यात बालविवाहाचे प्रमाण खूप आहे, तसेच शेतकरी आत्महत्याही मोठ्या प्रमाणात होतात. ही बाब निश्चितच योग्य नाही. यामुळे आपल्याही गावात हे होऊ नये यासाठी गावकऱ्यांनी पुढे येणं गरजेचे आहे. या आव्हानाला गावकऱ्यांनी साथ देत या ठिकाणी गावकऱ्यांनी शपथ घेतली आणि शपथीनंतर जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते काही प्रमाणपत्र वाटप झाली आणि कार्यक्रमाची सांगता झाली.